पुण्याचा पॅडमॅन म्हणून अ, योगेश पवार अ, हा युवक जो आहे, अ, योगेश पवारनी जे संपूर्ण भारतभर जे काम केलेलं आहे ते मला असं वाटतं की मला देखील ते आदर्शवत का- काम आहे आणि मला सुद्धा या शहरासाठी अशा पद्धतीने देखील वेगळं काय करता येईल. खरं तर जी आजची जी सामाजिक परिस्थिती आहे, क- अ, तुम्ही फार गांभीर्यानं कोणती गोष्ट जर सांगितलं तर कदाचित ती पटेल न पटेल, परंतु प्रबोधनात्मक थोडं ग्लॅमर आजच्या पिढीला काय हवं आहे आणि जो आपलं फॅशन शो फॅशन शो म्हणजे जगामध्ये त्याचं अ, बोलबाला असतो फॅशन. मी पहिल्यांदा फॅशन शोसाठी आलेलो आहे, परंतु त्या माध्यमातून एक ग्लॅमरच्या माध्यमातून एक सोशल संदेश ते लोकांना लगेच अप्रिशिएट होतं. त्यामुळे ते योगेशला ते लक्षात आलं की अशा माध्यमातून आपण त्यांच्या कलागुणांना वाव देत असताना माझी नैतिक जबाबदारी समाजाप्रती काय आहे ती त्याची जाणीव ठेवून, तो जाणीव ठेवून काम करणारा अ, मुलगा आहे. त्यामुळं निश्चित म्हणजे आजही महिला सुरक्षित नाही हे आमच्या दृष्टिकोनातून देखील लाजिरवाणी गोष्ट आहे आणि वेदनादायी देखील घटना आहे. परंतु निश्चित कुणीतरी असं असे योगेश पवार सारखे सुद्धा काही जण ग्राउंडवर लढतात, काही जण सीमेवर लढतात, काही सामाजिक माध्यमातून एक चांगल्या पद्धतीनं सुसंस्कृतपणे लढा देतात. हा देखील लढाच आहे. आणि मला असं वाटतं मला एक चांगल्या कार्यक्रमाची पर्वणी आज मिळाली, मला देखील एक नवीन दिशा मिळाली. आता मी देखील भविष्यामध्ये योगेश पवारला घेऊन जर फॅशन शो केला तर त्याच्यामध्ये काही वावगं वाटणार नाही. त्यामुळं मला एक नवीन प्रेरणा, कारण का माणूस हा विद्यार्थी असतो, तो शिकत असतो. मी कलात्मक दृष्टिकोनातून हाच संदेश द्यायचा प्रयत्न असतो. मी आता देखील सांगितलं की मोकळा श्वास स्त्री भ्रूण हत्यासाठी हा चित्रपट काढणारा महाराष्ट्रातला मी पहिला आहे. मोकळा श्वासच्या माध्यमातून मी तो संदेश दिला आणि योगेश पवार देखील अतिशय सुंदर कार्यक्रमाचं मला चांगली पर्वणी मिळाली. धन्यवाद.